तर मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना याचिकाकर्ते vinod patil Taj हॉटेलमध्ये जाऊन झोपले होते, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण उपसमिती अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांनी केला आहे.
vinod patil सुद्धा आरोप करताय की माहिती पुस्तिका आहे.
बोलून बोलून vinod patil ताजमध्ये झोपले होते, मला आरक्षण सांगितलं. अशी परिस्थिती ही म्हणजे अरे आरक्षण पाहिजे ना, राईट रॉंग तुम्हाला काय ताजमध्ये झालं आरक्षणच्या जे आंदोलन चालू असताना.
तर मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान याचिकाकर्ते vinod patil Taj हॉटेलमध्ये झोपले असल्याची टीका झालेली उपसमिती अध्यक्ष radhakrishna vikhe पाटलांनी टीका केली होती. त्यावर आपण ganpati mandal आणि आरक्षणाच्या लढाईत व्यस्त असल्याची प्रतिक्रिया vinod patil यांनी दिली.
हे बघा, आंदोलनाच्या काळामध्ये मी कुठं होतो, विखे पाटील साहेब सरकार आहे, सरकारने सांगावं. मी माझ्या गणपती मंडळात होतो आणि आरक्षणच्या लढाईत. विखे पाटील साहेबांना माझ्यावर बोलण्याचा अधिकार आहे. तर मराठा समाजाची संस्कृती आहे, sharad pawar साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, विखे पाटील साहेब असतील, हे बोटावर मोजके इतके नेते मराठा समाजाचे शिल्लक आहे की ज्यांच्याकडे आम्ही आशेने बघतो. साहेबांनी मला अजून शिव्या द्याव्या, मी त्याचा आदर आणि त्या शिव्या स्वीकारेन, पण साहेब माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत?